देशसेवेसाठी कर्तव्य पार पाडले, पण कुटुंबाची जबाबदारी अजूनही खांद्यावर. माजी सैनिक जंबू हालगे व सौ लता हालगे यांचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील माजी सैनिक जंबू शंकर हालगे व सौ लता जंबू हालगे या दाम्पत्याचा सन्मान करण्यात येणार आहे. माजी सैनिक जंबू हालगे यांचा जन्म दोन फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी एका अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असणाऱ्या कुटुंबात झाला. सध्या त्यांचे वय ऐंशी वर्ष आहे. परिस्थितीमुळे शिक्षण घेता आले नाही. लहानपणापासून कष्टाची कामे केली. दोन फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट त्यांना भारतीय सैन्य दलात भरती होण्याचा योग आला आणि ते पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाले. वीस वर्ष देशसेवा करून ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी साली सेवानिवृत्त झाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये इचलकरंजीतील नात्यातील लता यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सौ श्री हालगे यांना एक मुलगा व तीन मुली अशी अपत्ये असून ती विवाहित आहेत. पती जंबू हालगे हे सैन्यदलात कर्तव्य बजावत असताना सौ लता हालगे यांनी एक उत्तम गृहिणी म्हणून कौटुंबिक जबाबदारी पार पाडली. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना हालगे दाम्पत्याने आपल्या कौटुंबिक जीवनाविषयी सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूजसाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
जंबू हलगे, जंबू शंकर हलगे.
अच्छा. आपला जन्म?
जन्म दोन दोन शेहेचाळीस.
शेहेचाळीस. अं, आपलं शिक्षण?
शिक्षण काय नाही.
नाही. बर. आपलं आपली नोकरी?
नोकरी मिलिटरीत.
मिलिटरीत. किती वर्ष केली बाबा?
सोळा वर्ष.
सोळा वर्ष. आपलं लग्न?
लग्न अठ्ठ्याहत्तरला.
अठ्ठ्याहत्तरला. त्याच्यानंतर आपली मुलं?
मुलं चार.
चार. अं, मुलं मुली किती, मुलगे मुलगा किती?
एक मुलगा, तीन मुली.
तीन मुली. बर. अं, त्याच्यातनं आपली आपली थोडक्यात माहिती सांगताय का?
काय सांगू आता मी? काय नाही आता मी सांगायचं.
लग्न झाल्यानंतरच, लग्न करून घेतल्यावर बायको, तुमचा इथला जन्म जिथला आहे ना तुमचा?
जन्म कर्नाटकातला.
कर्नाटक मधले आहेत काय? कर्नाटकमध्ये कुठे?
गळतळा.
कळतरा. ओके.
अकुळ.
अकोल. हा. मग लग्न झाल्यानंतरचा आपला प्रवास?
परवा सूतगिरणीत कामाला लागलो.
हा.
मग तिथनं बंद झालो.
अच्छा.
बंद पडल्यावर
हं. आणि थोडक्यात माहिती.
काय नाही आता म्हणलं. परिस्थिती होती ना आमची, गरीब परिस्थिती होती.
आपल्याला भाऊ किती?
भाऊ दोघं जण, दोघं जण वारल्यात.
दोघं. बहीण? बहीण
म्हणे एक दोन तीन तिघे जण.
तिघीजण.
तिघी आहेत का त्यातल्या कोण?
नाही, कोणच नाही, तो एकटाच आहे.
तुम्ही एकटेच आहात? आई वडील
आई वडील वारल्यात.
वारले. बरं. त्याच्यानंतर आईंबरोबरचा संसार आपला?
संसार ठीक आहे झाला. मी कामाला लागलो पण हिला कामाला कुठं लावून दिलं नाही. मी काम केलो, लाकडं फोडलो, पण हिला म्हटलं जाऊ नको कामाला. लाकडं फोडले मी, साजिंगला फोडलं, वकारीला फोडलं, पण हिला कामाला म्हणून लावून दिलं नाही. कामाला का आजकाल लोक नालायक लोक आहेत ना, त्यामुळं मी लावून दिलंच नाही ह्याला.
बरोबर आहे. अशाने आपला प्रवास आतापर्यंत झालेला आहे.
हां.
आई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लता जंबू हालगे.
हा, आणि आपल्या वडिलांकडचं नाव?
लखाबाई शामराव आवळे.
लखाबाई शामराव आवळे. अच्छा. अं, आपलं शिक्षण?
पाचवी.
पाचवी. जन्म आपला?
एक पाच चौसष्ट.
एक पाच चौसष्ट. इचलकरंजीतल्या आहात तुम्ही?
हो, इचलकरंजीत.
इचलकरंजीत कुठे?
आवळे गल्ली.
आवळे गल्ली. बरं, लग्न झाल्यानंतरचा आपला प्रवास?
नाही केला, आईपाशी होतो मी.
आई पाशीच होता. अच्छा. बाबा बरोबर लग्न राहून आपलं घर ते हे सगळं तुमचं इथल्या इथंच?
हो हो, इथल्या इथंच.
अच्छा. मुलं आपल्याला?
चार आहे.
चार आहे. तीन मुली ना?
तीन मुले एक मुलगा.
मुलींची जरा नावं सांगताय?
हो.
बोला की.
मनीषा बाचं सांगू काय?
नाही, मनीषा पुढचं नाव.
मनीषा पिराजी आवळे.
हा.
गीता प्या श्याम आप्पा आवळे.
अच्छा. आणि तिसरी?
सरिता लोखंडे.
आणि मुलगा?
प्रकाश हालगे.
मुलगा काय करतोय आपला?
यशस्वी दुकान काढलाय.
दुकान काढलं. आणि मुलींचा कसा आहे सगळं तिकडं चांगलं व्यवस्थित?
कुठल्या व्यवस्थित वासच स्कीम पडल्यात येऊन मायापाशी सगळ्या. कुठल्या पारची चांगली दिलो एक आणि झालं एक झालं.
आपला प्रवास कसा गेला? बाबांनी कसं तुमच्यावर लक्ष दिलं? कसं तुम्ही संसार तुमचा कसा केला?
चांगलं.
चांगलं झालं. थोडक्यात सांगताय?
मुलग्याला आम्ही गरीब परिस्थितीत दहावी शिकवलो. मुलगीला बी एका दहावी शिकवलो गरीब परिस्थितीच, आणि एका मुलगीला बी दहावी शिकवलो, आणि एका शेवटच्या मुलाला बी दहावी शिकवलं. गरीब परिस्थिती असताना शिकवलं.
मुलग्याचं लग्न झालं?
मुलग्याचं झाले मुलं.